येवला तालुक्यातील डोंगरगाव येथे महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलाय. चार मार्च रोजी दुपारी एक वाजता येथील विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी भाजपाच्या प्रभारी उमेदवार अमृताताई पवार व सुनीता कानडे या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन पुष्पहार अमृताताई पवार यांच्या हस्ते अर्पण करण्यात आला. यानंतर कार्यकारिणीच्या व इतर महिलांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. स्त्री भ्रूण हत्यावर अतिशय सुंदर अशी नाटिका सादर करून उपस्थित महिलांना स्त्री भ्रूण हत्या करू नका असा संदेश या नाटकाद्वारे देण्यात आला. महिलांनी यावेळी पाणी टंचाई, महिलांचे बचत गट या संदर्भात अनेक प्रश्न अमृताताई पवार यांच्या समोर मांडले. या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी मी नक्कीच प्रयत्न करेल असं आश्वासनही यावेळी त्यांनी दिले. महिलांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम सादर करून तिळगुळ तसंच वाण देण्याचं वाटप केलं. यावेळी महिलांनी हळदी कुंकू तसेच तिळगुळ आणि वाणाचं वाटप केलं. यावेळी त्यांनी आपली मनोगतही व्यक्त केली. या कार्यक्रमाचं आयोजन येवला तालुका भाजपा मोर्चा उपाध्यक्ष पुष्पा अशोक पगारे यांनी केलं. यावेळी सौ मंगलाबाई सोमासे, भाजपा येवला तालुका महिला मोर्चा सरचिटणीस मायावती पगारे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष नाशिक सुनीता कानडे, भाजपा येवला तालुका मोर्चा अध्यक्ष छाया बच्छाव, भाजपा येवला मोर्चा उपाध्यक्ष मनीषा शिंदे, अखिल भारतीय सरपंच महासंघ राष्ट्रीय येवला महिला प्रमुख सौ अश्विनी रोशन पगारे, शुभांगी गणेश सोमाशे, जयश्री कानडे तसेच सुनीता राऊत, अर्चना गोजे, पार्वताबाई उपाध्ये, मीनाबाई ठोकळे, सविता सोनवणे, माधुरी थोरात, दीपाली पाचपुते, अश्विनी जेजूरकर, कावेरी दीपाली यांच्यासह अनेक महिला या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अशोक पगारे, कैलासाबा सोमासे, भारतीय सरपंच महासंघाच्या वतीनं प्रयत्न करण्यात आले.
नारी शक्ती वंदना ह्या कार्यक्रमाअंतर्गत पूर्ण देशामध्ये वेगवेगळे कार्यक्रम महिलांसाठी केले जात आहेत. काही ठिकाणी मॅरेथॉन करताय, काही ठिकाणी पदयात्रा काढता आहे. आज इथे भारममध्ये आम्ही सर्व नारी शक्तीसाठी साठी आम्ही इथे हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. यामध्ये डोंगरगावच्याही महिला आहे, भारमच्याही आहे, कोळंबच्याही आहे, सगळ्यात परिसरात पंचकृषीतनं आलेल्या ह्या महिला आहेत आणि यांना मोदीजी कसे सकारात्मक आहेत, मोदीजी महिलांसाठी काय काय काम करत आहेत, निर आत्मनिर्भर महिला कशी बनेल या यासाठी आम्ही त्यांना काही उपाय, ज्या काही योजना आहेत मोदीजींनी आणलेल्या त्याबद्दलची माहिती त्यांना दिली आणि हा कार्यक्रम इथे संपन्न झाला. भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच पदाधिकारी इथे आज उपस्थित आहे. अध्यक्ष महिला मोर्चा आणि उपाध्यक्ष महिला मोर्चा अशा दोघी जणी इथे आहेत, त्यांची सगळी टीम इथे आहेत. याबरोबर आम्ही हा कार्यक्रम पुरुषांच्या मदतीने इथे संपन्न केलेला आहे. यानंतर आम्ही एक छोटीशी पदयात्रा करणार आहोत आणि हा कार्यक्रम संपेल. धन्यवाद.
स्त्री सुद्धा एक मनुष्य असते, तिला पण तिचं आयुष्य असते. कुठली स्त्री म्हटली तुडवली तर नागिन असते, डिवचली तर वाघीण असते, तान्ह्या बाळाची नीज असते, कडाडली तर वीज असते. जण बरकापुरी तिच्याच गर्भात साऱ्या देशाचं भविष्याचं बीज असते, साऱ्या देशाचं भविष्याचं बीज असते. स्त्री म्हणजे एक शक्ती असते. तर स्त्री काय म्हणून करू शकत नाहीये. घरामध्ये काय ना, स्त्रीने सुरुवातीला आपल्या मुलांना जर वळण लावलं तर तिच्या वळणावर मुलं बरोबर चालतात आणि स्त्रिया हे काम करू शकतात, त्याच्यातून बीज काढून मोठं काम करू शकतात.
मध्ये आमच्या सहकारी आयुष्यमालिनी अमृताताई पवार इथं आल्या आणि येथे आयोजकांनी हळदी कुंकवाचा हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, चांगल्या पद्धतीने महिला सक्षम होत आहेत आणि मी जास्त काही न बोलता या सर्वांना हळदी कुंकवाच्या हार्दिक शुभेच्छा देते. जय हिंद, जय भारत.
स्त्री काल, आज आणि उद्या, जिच्या हाती पाण्याची दोरी ती जगाला उद्धारी, असं जिच्याबद्दल म्हटलं जातं ती माझी आई, बहीण. त्यांचे स्मरण केल्याशिवाय पुढे जाता येत नाही. त्या राजमाता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या सर्व महान स्त्रिया आहेत. अनादी काळापासून तर आजपर्यंत स्त्रियांवर अत्याचार झाले. पुरुषी अहंकाराने तिला परंपरेच्या बेड्यामध्ये बंदिस्त केले. असं असं असलं तरी स्त्रियांनी आपलं कर्तव्य सिद्ध केलंय. सर्व क्षेत्रामध्ये स्त्रियांनी भरारी मारली. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्री पुढे आहे. स्त्रीने स्वतःची प्रगती केली. आज प्रत्येक शाळेत पहिल्या दहामध्ये येणाऱ्या मुली असतात. त्यामुळे आधुनिक स्त्री ही कुणापेक्षाही कमी नाही. स्त्री आदिमाता असो, महाकाली असो, अर्धांगी असो, प्रत्येक वेळी साम समाजाने तिचे समानतेचे हक्क नाकारले. चूल आणि मूल यातच तिला जखडून टाकले. समाजाने तिला तिचं शोषण केलं. समाजाने हुंडा, यती, विधवा, विधवांना माग दिला, जखडून टाकलं. आणि मग सुरू सुरू झालं स्त्री समानतेचा संघर्ष. समानतेच्या संघर्षात स्त्रीला मुक्त मुक्त करण्यात आलं. ती घराबाहेर पडली. स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण मिळालं. स्त्रीला न स्त्रिया निवडणूक लढू लागल्या. पण समानतेच्या संघर्षात विजय मिळून देखील ती दुसऱ्यांच्या हातचं बुजवूर्ण बनले.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.